Karjat Murbad राष्ट्रीय महामार्ग रस्त्यावरून पोसरी वरई आरवंद असा रस्ता आहे. या रस्त्याचे डांबरीकरण मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेतून करण्यात आले. दोन हजार एकवीसमध्ये या रस्त्याच्या कामासाठी अडीच कोटी रुपये खर्च करण्यात आले आहे. त्यानंतर रस्त्यावर पुढील काही वर्ष देखभाल दुरुस्ती ठेवण्याचे काम ग्रामसडक योजना करीत असते. दुसरीकडे या रस्त्यावर सातत्याने खड्डे पडण्याची घटना मागील वर्षी देखील पडले होते. त्यानंतर पुन्हा एकदा त्या रस्त्यावर आता देखील खड्डे पडले असून स्थानिक ग्रामस्थ यांच्यासाठी त्रासदायक बनले आहे. रस्त्यावरील खड्डे हे वाहनचालक यांना सुरक्षित प्रवास करणाऱ्या वाहनचालक यांच्यासाठी सदर रस्ता पुन्हा दुरुस्त करावा अशी मागणी वरई ग्रामपंचायतचे माजी उपसरपंच दीपक थोळे यांनी केली आहे. Karjat Live साठी महेश भगत, नेरळ.